जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे गणेशोत्सव 2023 चा बक्षीस वितरण सोहळा जल्लोषात साजरा. स्पर्धेत प्रथम महाराणा मंडळ, द्वितीय अंबिका मंडळ, तृतीय शहीद शिरीषकुमार मित्र मंडळ, नंदुरबार. टिळकांना अभिप्रेत गणेशोत्सव साजरा करावा, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांचे आवाहन. पोलीस बंदोबस्त रहित आणि स्वयंसेवकांच्या मदतीने सकारात्मक दृष्ट्या गणेशोत्सव असावा. 200 वर्षांपूर्वी लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला आदर्श गणेशोत्सव आजही अभिप्रेत आहे, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. याशिवाय आपत्कालीन प्रसंगी सर्व नागरिकांनी आवर्जून 112 क्रमांकावर तक्रारी अथवा समस्यांबाबत संपर्क केल्यास तातडीने मदत पोहोचेल, असे आवाहन देखील श्रवण दत्त यांनी केले. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे गणेशोत्सव 2023 अंतर्गत घेण्यात आलेल्या उत्कृष्ट गणेश मंडळांसाठी पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील ओम लॉन्स सभामंडपात आयोजित पारितोषिक वितरण समारंभप्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त होते. व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, अक्कलकुवा उपविभागीय अधिकारी सदाशिव वाघमारे, शहादा दत्ता पवार उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते विजेत्या मंडळांना पारितोषिक वितरण करण्यात आले. नंदुरबार शहर पोलीस ठाणे अंतर्गत महाराणा प्रतापसिंह युवक गणेश मंडळातर्फे पौराणिक देखावा आणि आदिवासी नृत्य निमित्त प्रथम क्रमांक मिळाला. अध्यक्ष अजय राजपूत आणि मोहिनीराज राजपूत व पदाधिकाऱ्यांनी बक्षीस स्वीकारले. द्वितीय अंबिका गणेश मंडळ पुणेरी ढोल महिला मुलींचा सहभाग बद्दल सचिन शहा यांनी बक्षीस स्वीकारले. तसेच तृतीय पारितोषिक शहीद शिरीषकुमार मित्र मंडळ यांना मिळाले. मंडळातर्फे रांगोळी स्पर्धा, वृक्ष वाटप, गुलाल आणि वाद्यविना गणपतीचे विसर्जन या निकषावर मंडळास तृतीय पारितोषिक जाहीर झाले. महादू हिरणवाळे व अशोक यादबोले यांनी स्वीकारले. उत्तेजनार्थ हिंदू सेवा स्मृती गणेश मित्र मंडळ तसेच स्वामी विवेकानंद व्यायाम शाळा तांबोळी गल्ली यांना देण्यात आले. गणेश मंडळाच्या वतीने धामडोद येथील विठ्ठल मराठे, शहीद शिरीषकुमार मित्र मंडळाचे अध्यक्ष महादू हिरणवाळे आणि हिंदू सेवा समितीतर्फे नरेंद्र पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी संजय महाजन यांनी केले, तर सूत्रसंचालन नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांनी केले.
आभार शहर पोलीस निरीक्षक सुनील भाबड यांनी व्यक्त केले. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस ठाणे निहाय मंडळांना देण्यात आलेली बक्षीस. नंदुरबार तालुका पोलीस ठाणे अंतर्गत प्रथम रनाळे येथील सूर्यवंशी तांबोळी बारी युवक मंडळ, द्वितीय बामणोद येथील नवयुवक गणेश मंडळ, तृतीय एकता गणेश मंडळ आष्टे, उत्तेजनार्थ अजेपाळ गणेश मंडळ अजेपूर. उपनगर पोलीस ठाणे प्रथम मराठा समन्वय मंडळ पातोंडा, द्वितीय मानाच्या निळकंठ गणपती मंडळ, तृतीय बाल गणेश मंडळ एकता नगर, उत्तेजनार्थ साई गणपती मंडळ एकता नगर व गणेश मित्र मंडळ पळाशी. न्यू नवापूर पोलीस ठाणे प्रथम शिवाजी हायस्कूल गणेश मंडळ नवापूर, विद्यालय गणेश मंडळ नवापूर, तृतीय अग्रवाल समाज मंडळ लिमडावाडी, उत्तेजनार्थ तीर्थ गणेश मंडळ व सार्वजनिक गणेश मंडळ करंजी. विसरवाडी प्रथम श्रीराम गणेश मंडळ, द्वितीय सार्वजनिक गणेश मंडळ खांडबारा, तृतीय नवयुवक गणेश मंडळ श्रावणी, उत्तेजनार्थ पवनपुत्र मंडळ, शिवपुत्र मंडळ खांडबारा. शहादा पोलीस ठाणे प्रथम तुक बाजार गणेश मंडळ, द्वितीय शनेश्वर गणेश मंडळ, तृतीय सिद्धी राजा गणेश मंडळ आणि एकता गणेश मंडळ. सारंगखेडा पोलीस ठाणे प्रथम जय बजरंग मंडळ वडाळी, द्वितीय छत्रपती गणेश मंडळ अनरद, तृतीय महाराणा गणेश मंडळ सारंगखेडा, उत्तेजनार्थ जय श्रीराम मंडळ, जय भद्रा मंडळ म्हसावद प्रथम स्वराज्य गणेश मंडळ, द्वितीय साईराम गणेश मंडळ, तृतीय नवयुवक गणेश मंडळ कुडावद. धडगाव प्रथम भोईराज गणेश मंडळ, द्वितीय नर्मदेश्वर गणेश मंडळ, तृतीय जोहार वन बंधू मंडळ. अक्कलकुवा प्रथम सार्वजनिक गणेश मंडळ, द्वितीय संत जगनाडे गणेश मंडळ, तृतीय आर्यन ग्रुप गणेश मंडळ, उत्तेजनार्थ श्री गणेश मंडळ व स्वतंत्र सुवर्ण गणेश मंडळ. तळोदा पोलीस ठाणे प्रथम श्री क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळ, द्वितीय काका गणेश मंडळ, तृतीय अण्णा गणेश मंडळ, उत्तेजनार्थ बडा दादा गणेश मंडळ आणि नेम सुशील विद्यामंदिर गणेश मंडळ. तर मोलगी पोलीस ठाणे प्रथम सार्वजनिक दादा गणेश मंडळ, द्वितीय सार्वजनिक गणेश मित्र मंडळ मेलदा, तृतीय बाबा गणेश मंडळ बिजरीगव्हाण, उत्तेजनार्थ सार्वजनिक गणेश मंडळ बोखाडी, काठी गणेश मित्र मंडळ असे एकूण नंदुरबार जिल्ह्यातील 36 उत्कृष्ट आणि 20 उत्तेजनार्थ गणेश मंडळांना पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शहर पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, गुन्हे शोध पथक तसेच शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. गणेशोत्सव मंडळ पारितोषिक वितरण समारंभात जिल्ह्यातील प्रमुख गावातील महिला व पुरुष पोलीस पाटील यांचा सन्मान करण्यात आला. जिल्ह्यातील बिबट्याच्या वावर संदर्भात पोलीस प्रशासन आणि वनविभाग सतर्क असल्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बोले शांततेने साजरा व्हावा आपला जे सण आहे, याचे दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु मी थोडक्यात टप्प्याटप्प्याने सांगतो. सर्वात पहिली असते आपली स्थापना. स्थापना कुठली जागात होत आहे, ती जागा आपली मूर्तीसाठी योग्य आहे का, ती जागावर जे काही आपण परमिशन घेतलेली आहे ते सर्व नियमप्रमाणे घेतलेले आहे का, त्या जागा निवडल्यानंतर तिथे स्थापना आपल्या मंडळाची झाल्यानंतर तिथे काही अनुचित प्रकार होऊ शकतो का, जसे की वीजचे वायरमुळे काही शॉकची परिस्थिती, इलेक्ट्रिक्युशन आणि शॉर्ट सर्किट. त्याचबरोबर आपण आपल्या देवाची रोज पूजा अर्चा करतो, सायंकाळी संध्याकाळी दोन वेळेस आरती होते, तर तिथे 24 तास आपली जे अखंड ज्योत आहे किंवा आरतीच्या वेळी जे ज्योत आहे, दीप आहे, ती प्रज्वलित असते. तर त्याच्यामुळे तिथे काही आपला अनावधानाने दुर्लक्ष झाला आणि मंडळामध्ये किंवा जे मूर्तीची जागा आहे तिथे काही फायर ॲक्सिडेंट, आग का जो अनुचित प्रकार होता है, ऐसा तसा काही होऊ नये यासाठी सर्व मंडळांनी बेसिक जे काही काळजी आहे ते घेतली पाहिजे. त्याची जे काही रचना आहे आपल्या मंडळाची, आपले देवाची जे काही स्थान आहे, त्याच्या आजूबाजूला जे चांगला काम केलं आणि या सर्व गोष्टी माहिती आहे म्हणून घेतले तर आपल्याला येणारी जे काही परीक्षा आहे त्यामध्ये चांगलं गुण भेटेल. तर जे वायरिंगची अवस्था आहे आणि जे डेकोरेशन आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अनुचित अप्रिय घटना घडू नये त्याची काळजी घ्या. त्यानंतर आपण मोठ्या प्रमाणे आपला मंडळाचा जे काही उत्सव आहे ते साजरा करतो, त्यासाठी आपण अपेक्षा करतो की भरपूर मोठ्या गर्दीत सर्व लोक येऊन आपले देवाची जे दर्शन आहे ते घेतले पाहिजे. मग त्या दर्शनार्थीसाठी, त्या भाविकांसाठी आपल्याकडून काय उपयोजना आहे, विशेष करून जे महिला आहे, मुली आहे, वयो वृद्ध आहे, त्यांना किती कन्व्हिनियन्स भेटेल, किती इझिली त्यांना दर्शन होईल आणि तिथे कुठल्याही प्रकारची अशी घटना होऊ नये की दर्शन के लिए आए थे और किसी महिला और बहन के साथ छेडछाड हो गई, तसा प्रकार होता कामा नये. त्यासाठी आपल्याला काय करावं लागते, स्थापनाच्या दिवसापासून शेवटपर्यंत 24 तास आपले चांगले उत्कृष्ट भूमिका आणि उत्कृष्ट प्रतिमा असलेली आपली एक स्ट्रॉंग सज्ज स्वयंसेवकाची टीम उपलब्ध असली पाहिजे, जे अशी गोष्टी होणे कामी टाळ म्हणजे त्याच्यामध्ये इंटरफिअर करतात आणि अशी गोष्टी होऊ देत नाही. आणि असं काही झाला आणि प्रशासनाची, पोलीस विभागाची आपल्याला <clears throat> सहायताची जे वेळ आली तर लगेच रिपोर्ट करण्यासाठी ते तत्पर राहतात. अशी एक स्ट्रॉंग व्हॉलेंटियर टीम, स्वयंसेवकाची टीम आपण पहिल्या दिवसापासूनच नेमा.
जे मंडळ इथे उपस्थित नाही आहे, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, त्या मंडळांना माझी जे सूचना आहे ती थोडक्यात अवगत करा. त्यानंतर जे मोठे मंडळ आहे किंवा ज्यांना पुरते असे मंडळांना माझी विनंती आहे की एखादी CCTV camera तिथे असली तर काही अनुचित घडल्यास त्याच्यामध्ये लगेच कॅप्चर होतो, ती रेकॉर्ड होते आणि आपल्याला जे दोषी आहे त्याच्यामध्ये कोणाचा मानवी दोष आहे किंवा इतर प्रकारचा दोष आहे त्यांच्याबद्दल आपल्याला कल्पना येते आणि विनाकारण एखादी क्षुल्लक घटनेला दुसरा रंग किंवा दुसरा वळण देण्यासाठी आपण टाळू शकतो. सर्वात महत्त्वाची सूचना स्थापन आणि मंडलाबद्दल, आपला जे स्वयंसेवकची जे टीम आहे ती 24 तास आपले मंडल सोबत आणि जे मूर्ती आहे तिथे असणे अपेक्षित आहे, जेणेकरून रात्री बेरात्री कुठल्याही प्रकारचे जनावरामुळे किंवा एखादी अनुचित प्रकारामुळे, आता पावसाची वेळ आहे, रात्री कोई झाड पडला किंवा एखादा शॉर्ट सर्किट झाला तर लगेच कळता सांगता येते, रिपोर्ट करता येते आणि तिथे काही अनुचित घडू नये यासाठी सर्व काळजी घेता येते. तर आपल्या जे स्वयंसेवक टीम आहे ती 24 तास उपलब्ध असली पाहिजे मंडळाकडे. आमचे पोलीस स्टेशनचे जे अंमलदार आहे, अधिकारी आहे, ते वेळोवेळी रात्रीच्या वेळी विशेष करून आपले मंडळाला भेटी देणार आहे. तर भेटीच्या वेळी असा होता कामा नये की देवाची मूर्ती एकटी आहे आणि आपले स्वयंसेवक गायब आहे. तर कृपया करून याची काळजी घ्या. यानंतर मी येतो आपला विसर्जनचे मार्ग आणि विसर्जनचे स्थळवर. विसर्जनचे मार्गावरून कृपया करून जे काही नियम आहे, आपले शासनाने दिलेले गाईडलाईन्स आहेत, त्याचा आवर्जून आपण पालन करा. आपली स्वयंसेवकाची टीम पूर्ण मिरवणूकची जे काही आपली मंडळी आहे त्या मंडळाचे इर्दगिर्द समोर मागे साईडमध्ये आपले व्हॉलंटियर्स असले पाहिजे, जेणेकरून आपली मिरवणूकमध्ये एखादा बाहेरचा माणूस, एखादा विकृत मानसिकतेचा माणूस येऊन आपली मंडळीमध्ये सामील होऊ नये आणि तिथे काहीतरी करून आपले मंडळाचं नाव किंवा आपले मंडळाची जे काही रेप्युटेशन आहे त्याच्यावर काही गालबोट लागू नये आणि काही अशा कृती करू नये. मित्रांनो, मागच्या वर्षी त्या पूर्वीच्या वर्षी काही असे गुन्हे दाखल आहेत ज्यामध्ये बाहेरचे लोक किंवा त्याच मंडळाचे लोक नाचण्यावरून आणि विशेष करून मुली नाचताना एखाद्या मुलांकडून चुकीचा कृती होणे किंवा त्या वर एखाद्याने आक्षेप व्यक्त केला तर त्या मुलाचा दुसऱ्या लोकांवर भांडण होणं, अशा प्रकारचे गोष्टीवर पण मागच्या वेळी आणि तत्पूर्वी गुन्हे दाखल आहे. तर असा होता कामा नये. आपली स्वयंसेवकाची टीम चांगली असली तर आपले मंडळाचे जे लोक आहेत त्यांच्यावर, त्यांची शिस्तीवर एक विशेष लक्ष असणार आणि बाहेरचा कोणी आला आणि आपल्या मंडळाची मिरवणूकमध्ये काही बेकायदेशीर कृती करण्याचा प्रयत्न केला, मग समोरच किंवा साईडमध्ये आमच्या पोलीस अंमलदार असणार आहे, त्यांना तत्काळ रिपोर्ट करा आणि समोरच्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाईची मांग करा आणि त्यांना तिथून काढून टाका. मंडळाचा सर्वात मोठी भूमिका आणि मोठा रोल याच्यामध्ये आहे की आपले सण उत्सव साजरा करण्यामध्ये कमीत कमी रोल पोलीस विभागाचा हस्तक्षेपचा असला पाहिजे. जितना पुलिस का इंटरवेंशन कम रहेगा उतना अच्छा आप लोगों ने ऑर्गेनाइज किया गया ऐसा समझा जाएगा. तर ते तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपली स्वयंसेवकाची टीम, आपलं जे मॅनेजमेंट आहे, आयोजकची जे काही मंडळी आहे, 8 लोक 9 लोक जेवढे असतात, त्यांनी चांगल्या पद्धतीने ते प्लॅन केला तेव्हा तो सोयीस्कर राहील. कुठल्याही प्रकारचा आक्षेपार्ह वाद्य वाजवणे, गाणं, स्लोगन आणि एखादी अनुचित जागा ती तशा पद्धतीची कृती मुद्दामून करणे अशा गोष्टींना टाळा. जे देखावे आहे, मूर्ती आहे देवाची, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्याचा दुरुपयोग होता कामा नये आणि अशा कुठलाही आक्षेपार्ह वक्तव्य त्या देखाव्यामध्ये नसला पाहिजे. याबद्दल सर्व मंडळांनी काळजी घेतली पाहिजे. विसर्जनची स्थळकडे जबाबदार लोक गेले तर बरं. सर्व जर विसर्जन स्थळवर गेले आणि मूर्तीची जर हाईट जास्त आहे आणि नदीमध्ये विसर्जनची वेळ आली तर कृपया करून त्याची खूप काळजी घेणे आवश्यक आहे. जोश जोश में नदी के पाताळ पे जाना ते उपयुक्त नाही आहे. नदीचा आता प्रवाह पण खूप जास्त आहे आणि त्याचे वॉटर लेवल्स पण खूप जास्त आहे आणि एखाद्याचा पैर घसरला तर एखादी अनुचित घटना होऊ शकतो आणि आपले सणचे जे काही उत्सवामध्ये एक मोठी गालबोट लागू शकतो. तर आयोजकांनी त्याचं विशेष लक्ष दिलं पाहिजे.